तो पुतळा उभा केला आणि तो पुतळा अवघ्या 8 महिन्यात तो पुतळा खाली कोसळला. त्याच्यासाठी 3-4 कोटी रुपये मोदीला आणून सनी त्याच्यासाठी त्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी खर्च केला. म्हणजे एवढे कोटी रुपये खर्च शासनाचे खर्च केले, प्रशासन ताब्यात ठेवलं, लोकांना त्रास दिला आणि ज्या महाराष्ट्राची अस्मिता शिवाजी महाराज आहे त्या पुतळा तो या ठिकाणी हवेनं कोसळतो, कसा कोसळला जातो याच्या मागचं राजकारण समजायला पाहिजे. आणि आज आमच्या तुम्ही पाहिलं असेल काँग्रेसच्या काळामध्ये 70-70 वर्षाच्या पूर्वीचे पुतळे आज गेटवे ऑफ इंडियाला 70 वर्षापूर्वी काँग्रेसच्या सरकारच्या काळात पुतळा शिवाजी महाराज उभारला गेला, त्या पुतळ्याला डंक नाही आहे. आज इथं अनेक आपण पाहिले असेल अनेक पुतळे महाराष्ट्रामध्ये कुठेही त्याला धक्का लागला नाही, परंतु हा 8 महिन्यामध्ये पुतळा कसा कोसळतो याच्यामागचं राजकारण या भारतीय जनता पक्षाचं, त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि या सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांचं राजकारणचं या ठिकाणी चाललं. आणि आज या ठिकाणी अशा एका चांगल्या महापुरुषाचा पुतळा जो माणूस स्वतःच्या खर्चातून उभा करतो त्या पुतळ्याला तुम्ही परवानगी नाकारतात, तिथं पोलीस संरक्षण लावतात, म्हणजे किती खेदाची आणि किती अपमानाची गोष्ट आहे महाराष्ट्राच्यासाठी. आज याचा आम्ही मोठ्या प्रमाणात निषेध करतो की त्याच्या संदर्भात उद्या वेगळी पत्रकार परिषद घेणार आहेत, आम्ही त्याचं आंदोलन छेडणार आहेत, या सगळ्या गोष्टी करू, पण ओघाओघाने आम्ही त्याच कार्यक्रमातून इथं आलो म्हणून हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. आणि पुन्हा आपण सर्वांचं या ठिकाणी आल्यानंतर सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आमच्या ज्या काही हे निरीक्षक इथं आपण दिले होते त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की खूप चांगलं काम त्यांनी आमच्या जिल्ह्यामध्ये केलं आणि संयोजकाचंही सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि यानंतर मी विनंती करतो आमचे राजा राजापूरकर की यांनी आपल्याला या ठिकाणी संबोधित करावं.
खरं तर पत्रकार परिषदेचं नियोजन अत्यंत थोडक्या वेळेमध्ये करावं लागलं आणि ते केलं गेलं. आणि ते करत असताना देखील एक ऑलरेडी कार्यक्रम असताना तुम्ही सर्व पत्रकार मित्रांनी या ठिकाणी अगदी जाणीवेने आणि जबाबदारीने त्या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी आपण हजर राहिला आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रितपणे आज एक संवाद साधतोय. यासाठी मी तुमचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो आणि आभार देखील मानतो. माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये आजच्या या ठिकाणी माझ्यासोबत या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पांडुरंग तांगडे पाटील साहेब असतील, त्या ठिकाणी जिल्ह्याचे कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण साहेब असतील, वाल्मिकी शिरसाट साहेब असतील, सूर्यकांत थोरात साहेब असतील, योगेश दिवटेजी असतील, आसू शेख असतील, वदे काका असतील, श्याम एखंडे असतील. यासोबतच या आजच्या पत्रकार परिषदेसाठी आणि या पूर्ण एकत्रित या कार्यक्रमाचं संयोजन करण्यासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर नळी असतील, निळी असतील आणि या एकंदरीत या पूर्ण प्रक्रियेमध्ये या सर्व कार्यक्रमासाठी ज्यांना आम्ही आमच्या विंगमधनं, आमच्या विभागामधनं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पाठवलं होतं, या मतदारसंघामध्ये पाठवलं होतं, ते माझे सहकारी अरुण तोडकर असतील आणि सोबत आलेले कोळेकर साहेब असतील, माझे OBC सेलचे विभागाचे अध्यक्ष या जिल्ह्याचे तायडे साहेब असतील.
कार्यक्रमाचे आयोजक सगळे.
खरं म्हणजे या पत्रकार परिषदेचे दोन मुद्दे आहेत, मी आपल्याला स्पष्ट सांगेन. एक म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी आपल्यासमोर आपण घेत आहोत आणि एका योगायोगाने मी या ठिकाणी या पत्रकार परिषदेला उपस्थित करतो. ही पत्रकार परिषद जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष निळी साहेब असतील, माझे आलेले सहकारी अरुणजी असतील यांच्या उपस्थितीमध्ये होणार होती. पण योगायोग असा होता की मलाही या पत्रकार परिषदेला उपस्थित राहण्याची त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे, कारण की शेजारी तिथून काही अंतरावरती असलेलं एक कॉलेज वाकेकर साहेबांचं, त्या कॉलेजमध्ये एक पुतळ्याचं अनावरणासाठी मी त्या ठिकाणी आलो होतो. याच्याबद्दल देखील मी बोलणार आहे. पण यासोबतच फार महत्त्वाचं म्हणजे की शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी हा एक कार्यक्रम आदरणीय पवार साहेबांच्या संकल्पनेतून मला मिळाला. खरं तर गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही महिन्यापासून या एकंदरीत महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती ज्या पद्धतीने बिघडलेली होती मित्रांनो, आणि त्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे काम करायचं, आज मी OBC विभागाचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये OBC Maratha एक वाद निर्माण झालेला आहे. हा वाद एका विकोपाला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना राजकीय परिस्थिती त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती अस्थिर झालेली आहे. पण या सगळ्या सामाजिक परिस्थितीमध्ये सलोखा कसा निर्माण करायचा, ऐक्य कसं टिकवायचं, या विचारधारेतून आदरणीय पवारसाहेबांची जेव्हा मी भेट घेतली तेव्हा आदरणीय पवारसाहेबांनी मला शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा प्रकारची एक संकल्पना पुढे आणली आणि गावागावामध्ये संवाद साधण्याचा त्या ठिकाणी. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर छत्रपती शिवरायांचे स्वराज्य असेल, फुले शाहू आंबेडकरांचे विचार असतील की त्याच्यानंतर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा असेल, आदरणीय पवार साहेबांनी कायम लोकांशी संवाद साधला. बरोबर आहे सर? जनतेमध्ये गेले, जनतेशी बोलणं केलं, जनतेमध्ये लोकांशी बोलणं केलं, लोकांमध्ये असलेली अस्वस्थता त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न आज या एका घोंगडीच्या माध्यमातून, ही घोंगडी आपल्या समोर दाखवतो, त्या घोंगडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्याच्या सर्व सहकार्यांनी एकत्रितपणे येऊन, मग युवक असतील, विद्यार्थी असतील, फादर बॉडी असेल, महिला असेल, सर्वांनी एकत्रित येऊन, OBC विभाग असेल, या सगळ्यांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम घेतला. मला असं वाटतं की त्या ठिकाणी मला आत्ताच त्यांनी निलेश साहेबांनी एक यादी दिली, ज्याच्यामध्ये या तालुक्यातील लिंबेगाव, मुरमी, गुरुधानोरा, सिंदुरवादा, गंगापूर, बापगाव, जामगाव, धोळेगाव, लासूर आणि पुढे मला असं वाटतं की गल्लेबोरगाव, बाजार सावंगी, खुलताबाद, बसगाव, ददाना आणि काटोरी, काशेवाडी या सगळ्या गावामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये ही लोक गेली, लोकांशी संवाद साधला. खऱ्या अर्थाने मी त्यांच्याशी काल याबद्दल बोललो होतो, त्यावेळेला मला लक्षात आलं की खऱ्या अर्थाने लोकांमध्ये त्या ठिकाणी प्रचंड नाराजगी या महायुती सरकारबद्दल आहे.
सरकारने एकीकडे या लोकांच्या शेतकऱ्यांचा पीक विमाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी निवडणुका समोर ठेवून 1500 रुपयाचा एक आमिष या महाराष्ट्रातल्या स्त्रियांना दाखवलं. खऱ्या अर्थाने या स्त्रिया स्वावलंबी आहेत, स्वाभिमानी आहेत, महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. पण या स्त्रियांना ज्या पद्धतीने त्यांचं स्वावलंबन असेल, स्वाभिमान असेल, हा गहाण ठेवून 1500 रुपये तुम्हाला आम्ही देतो अशा प्रकारचा एक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने ज्यावेळेला ही घोंगडी बैठकीच्या माध्यमातून माझे सहकारी आणि सर्व मित्र ज्यावेळेला हे गावागावामध्ये गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला या 1500 रुपयापेक्षा हाताला काम पाहिजे. आमच्यासोबत आमचा भाऊ आहे, आमचे वडील आहेत, त्यांच्या असलेल्या शेताला शेतकऱ्याला भाव पाहिजे, शेतपिकाला त्या ठिकाणी होणार नुकसान ते टाळलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून संधी उपलब्ध व्हायला पाहिजे. अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया लोकांच्या माध्यमातून आल्या. याचा अर्थ स्पष्ट झालेला आहे की लोकांना आता त्यांच्या हक्काचा रोजगार हवा आहे, लोकांना त्यांच्या हक्काचं पाणी हवं आहे, लोकांना त्यांच्या हक्काचं शेतपीक पाणी हवं आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना आज ज्या पद्धतीच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री ज्या राज्याचे गृहमंत्री असतात, ज्या राज्याचे ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात, त्यांची प्राथमिक जबाबदारी असते की त्यांनी या राज्याचे आणि त्या जिल्ह्याचे त्या ठिकाणी असलेले गृहमंत्र्यांशी निगडीत प्रश्न हे स्वतः हाताळायचे असतात.
सलीम सर कुठे?
कळायला पाहिजे मी रिक्षा घेत तरी कोणी बोलत नाही.